नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. शनिवारी मार्केट बंद असल्यामुळं, शनिवार रविवार मार्केट बंद असल्यामुळं तुम्हाला नेहमी हे कन्फ्युजन होणार आहे की मार्केटचा आजचा भाव काय असणार आहे. तर आज आपण पाहूया की आज काय भाव असणार आहेत, ज्यामुळे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. मार्केटमधला तुम्हाला भाव जो अकरा वाजता कळणार आहे तो आत्ताच कळून जाईल. तर मित्रांनो, आज आपण तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेलं प्रत्येक वेळेचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मार्केट जे आहे तर साधारण चोपन्न हजार रुपयावर स्थिर आहे आणि तीस एम एमचा जो रेट आहे हा जवळजवळ चोपन्न हजार नऊशे ते पंचावन्न हजारापर्यंत स्थिर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये साधारण सात हजार ते सात हजार शंभर हा रेट आपल्याला पाहायला मिळू शकतो, परंतु याच्यामध्ये सहा हजार नऊशे सुद्धा काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता हा का, तर मार्केट जवळजवळ दोन दिवस बंद असतात आणि या अशा परिस्थितीमध्ये जे स्थानिक बाजारपेठ आहे तर स्थानिक बाजारपेठेमध्ये भाव उतरले उतरले जातात किंवा उतरवले जातात. तर यामुळे साधारण सहा हजार नऊशे ते सात हजार हा रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच जर उद्याचं मार्केट स्ट्रॉंग राहिलं, जर उद्याचं मार्केट तेजीमध्ये राहिलं तर यामध्ये आणखी पन्नास शंभर रुपये वाढ होऊ शकते. त्यासोबतच ज्या ठिकाणी बोली लागली जाते, ज्या ठिकाणी जिनिंग ओनर कापूस घेऊन जातात, जसं की अकोट बाजार समिती असेल अकोला जिल्ह्यामध्ये, तर अशा ठिकाणी सात हजार आठशे ते सात हजार आठशे पन्नास पर्यंत हा रेट असणार आहे. त्यासोबतच इतर राज्यांमध्ये देखील जवळजवळ सारखाच भाव आहे. साधारण गुजरात, पंजाब आणि हरियाणा या ठिकाणी शंभर दीडशे रुपये स्थानिक बाजारपेठेमधील भाव जास्त आहे. काही ठिकाणी तीनशे रुपयापर्यंत जास्त आहे, कारण त्या ठिकाणी बोली जी आहे ही खुली लागली जाते. कर्नाटक तेलंगणामध्ये जवळजवळ रेट जो आहे हा पन्नास शंभर रुपयांनी कमी आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये राजस महाराष्ट्रासारखाच दर आहे आणि राजस्थानमध्ये आपल्यापेक्षा कमी मार्केट असताना, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये चोपन्न हजार हे गटांचं मार्केट झालेलं आहे, परंतु राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार आठशेच रुपये गटांचं मार्केट झालं आहे. परंतु तरीसुद्धा राजस्थानमध्ये जो रेट आहे हा आपल्या रेटपेक्षा जास्त आहे. म्हणजे साधारण आपल्याकडं सात हजार तर त्यांच्याकडं सात हजार दोनशे रुपये आहे. तर हे असं का, तर बोली जास्त लागल्यामुळं किंवा बोली लागल्यामुळं तिथं रेट जो आहे हा जास्त मिळतो. खास करून अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस गटांचं मार्केट आपल्याकडं जास्त आहे परंतु त्यांच्याकडं कमी असताना सुद्धा व्यापारी जास्त असतात आणि बोली जास्त लागते, त्यामुळं तिकडं रेट हा जास्त पडतो आणि आपल्याकडं बोली न लागल्यामुळं रेट कमी मिळतो.
हा फरक आहे दोन्ही. आणि हा दोन्ही फरक फक्त इथं राजस्थानसोबतच नाही आहे, तर गुजरातसोबत पण आहे, पंजाबसोबत पण आहे आणि हरियाणासोबत सुद्धा आहे. या चारही राज्यांचे भाव आपल्याला महाराष्ट्रापेक्षा जास्त पाहायला मिळतात, कारण खुली बोली तिकडं जास्त प्रमाणात लागली जाते. तिथं व्यवहार जे होतात हे सगळे बोलीप्रमाणे होतात. जसं आपल्याकडं भाजीपाल्याचे व्यवहार जे आहेत हे बोलीप्रमाणे होतात, तसेच व्यवहार इकडं बोलीप्रमाणे होतात. म्हणून आपल्यापेक्षा जास्त दोनशे तीनशे रुपये कमीत कमी हा रेट त्यांचा जास्त असतो. तर आजचा जो रेट आहे आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये साधारण सहा हजार नऊशे पासून सात हजार शंभर पर्यंत पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा बीड असेल, तर या ठिकाणी साधारण सात हजार रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. जसं जसं आपण विदर्भाकडे जाऊ, विदर्भाकडे काही ठिकाणी रेट कमी असणार आहे तर काही ठिकाणी जास्त असणार आहे. आता जसं अमरावती असेल किंवा नागपूर असेल, तर अमरावती नागपूरमध्ये साधारण सात हजार शंभरच्या पुढे रेट असणार आहे, जवळजवळ सात हजार पाचशे पर्यंत. आता सात हजार पाचशे का, तर तिथं सुद्धा स्थानिकच बाजारपेठ बाजारपेठेमध्ये लोक घेतात आणि तिथून घेतल्यानंतर ते जिनिंगमध्ये देतात. त्यामुळे ते दोनशे तीनशे रुपये तरी क्विंटल मागे ठेवून खरेदी करतात. परिणामी विदर्भामध्ये काही ठिकाणी सात हजार शंभरच्या पुढे आणि सात हजार पाचशेच्या आतमध्ये हा रेट असणार आहे. खुल्या बा बाजार समितीमध्ये म्हणजे अकोट बाजार समितीमध्ये साधारण सात हजार सातशे, सात हजार आठशे ते मॅक्सिमम सात हजार नऊशे हा दर पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.